राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. मोठ्या उत्साहाने सुरुवात झालेली आहे. दरम्यान आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसामध्ये सुद्धा काही उमेदवारांनी त्यांचे अर्ज मागे घेतलेले आहेत, तर काही ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखलच करण्यात आले नाही. त्यातच काही भागांमध्ये, वेगवेगळ्या मुंबईच्या भागांमध्ये महायुतीचे, भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे काही उमेदवार बिनविरोध निवडून येत आहेत. त्यामुळे महायुतीचा विजय होताना पाहायला मिळतोय. कुठे भाजपचे तर कुठे एकनाथ शिंदेचे उमेदवार बिनविरोध निवडून येताना दिसत आहेत. त्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह, मोठा आनंद पाहायला मिळतोय. दरम्यान ठाण्यामध्ये ठाणे महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकणार असा विश्वास एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलाय. बघूयात त्या व्हिडिओमधून त्यांनी काय म्हटलंय.
मी अ, अ, सगळ्यात आधी ठाण्यातल्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. म्हणजे निवडू निवडणूक लढायच्या अगोदरच सात अ, शिवसेनेचे अ, नगरसेवक बिनविरोध निवडून आले, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे यामध्ये सहा लाडक्या बहिणी आहेत, मेजॉरिटी आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींचा जमा जमाना आहे आणि लाडक्या बहिणी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चमत्कार दाखवतील आणि जो विधानसभेत दाखवलेला आहे. अ, कल्याण डोंबिवलीत देखील सहा अ, शिवसेनेचे अ, नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत आणि जळगावमध्ये देखील अ, बिनविरोध निवडून आलेत. अनेक अ, महापालिकांमध्ये शिवसेना भाजपा युतीचे अ, अनेक नगरसेवक अ, बिनविरोध निवडून आलेले आहेत. मी त्यांचं सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. ठाण्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच झालं काय हो. अ, एवढे लोक बिनविरोध आलेत. अ, ठाणेकरांनी एक प्रकारे एक अ, अ, काय म्हणतो त्याला, श्री गणेशा केलेला आहे. विजयाची सुरुवात अ, ठाण्याने केलेली आहे आणि म्हणून ठाणे महापालिकेवर महायुतीचा फग भगवा जो धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी फडकवलेला आहे, तो महायुतीचा भगवा येत्या पंधरा तारखेला फडकणार यामध्ये कुठलीही शंका बाळगण्याचं कारण नाही आणि त्यामुळे त्याचीही नांदी आहे.